नमस्कार, मी मनीष, Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जळगावकर आज खऱ्या अर्थाने सुखावलेले आहेत. गेल्या चार महिन्याच्या उन्हाळ्याच्या गरमीतून घाम पुसून त्रस्त झालेले जळगावकर कुठेतरी आज जळगावातील पाऊस पडल्यानंतर निवांत आम्ही या ठिकाणी काव्यरत्नावली चौकात आपण बघू शकता, एक अतिशय सुंदर वातावरण या काव्यरत्नावली चौकात आहे आणि हिरवळ, त्याच्यानंतर या संपूर्ण पावसामुळे एक चांगलं वातावरण जळगाव शहरात आज झालेलं दिसतंय. अशातच कुठेतरी लोकसभेच्या निवडणुका आटोपल्या आणि आता दीड दीड ते दोन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. याच विषयामध्ये आखाडा विधानसभेचा, याच विषयात जळगावकरांशी जाणून घेऊन घेऊया की पुढचा आमदार जळगावचा कोण असेल. सध्या गेल्या दोन वर्ष दोन टर्म झाले जळगावमध्ये सुरेश दामू भोळे हे आमदार आहेत. थोड शॉर्टकटमध्ये त्यांना राजू मामा म्हणून प्रेमाने ओळखलं जातं. असेच राजू मामा भोळे गेल्या दोन टर्मपासून या ठिकाणी आमदार आहेत. या शहराचा एक अभ्यास केला तर गेली चा पस्तीस वर्ष मागची जर विचार केला तर एकोणावीसशे ऐंशी ते दोन हजार चौदापर्यंत सुरेश दादा जैन या व्यक्तीने या शहरावर राज्य केलं. त्याच्यानंतर दोन हजार चौदापासून आता दोन हजार चोवीसचा उ उजाडेल तोपर्यंत राजूमामा भोळे हेच या ठिकाणी आमदार आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जळगाव शहराचा आमदारकी कोणाकडे जाते? भाजपाचा हा गड मानला जातो. यावेळेस भाजपाच्या पुन्हा भाजपा या ठिकाणी निवडून येते की आणखीन नवीन दुसऱ्या पक्षाकडे याचा कल जातो, जाणून घेऊया. जळगावकर माझ्यासोबत आहेत. दादा नमस्कार. गेल्या दोन टर्मपासून जळगाव शहरामध्ये राजूमामा भोळे हे आमदार आहेत. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तुम्हाला काय वाटतं की बुवा कोण निवडून यायला पाहिजे?
हो. नाही, जो काम करणारा आहे तर तो निवडून द्यायला पाहिजे. जळगावमध्ये काहीच काम नाही, रस्त्याचे इतके दुर्दशा झालेली आहे. अमृत योजनेचं सांगितलं होतं की चोवीस तास पाणी राहील, ते दोन तासाच्या वरती आणि ते दोन दिवसानंतर येतं. काही उपयोग नाही, कोणी आलं तरी सार सगळं सारखंच राहील. त्याच्यामुळे मला तर काही इंटरेस्ट नाही या आमदारकीच्या याच्यामध्ये की कोणी आलं तरी मागचं जसं चालू होतं तसंच पुढे चालू राहणार. काय पब्लिक कोणालाही निवडून देईल.
पण भाजपाचे जे आमदार आहेत रा राजूमामा भोळे, त्यांनी विकास केला असं म्हटलं जात आहे. रस्ते झाले आहेत, काही पर्सेंट सत्तर टक्के रस्ते तरी आता झालेले दिसत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
सत सत्तर टक्के झालेच नाही. आम्ही दोन वर्ष झाले त्या खड्ड्यातून चालतोय, सगळं मान पाठ खांदे सगळं दुखतंय, काही झालेलं नाही आहे.
हवा तसा विकास अजूनही झालेला नाही, रस्त्याची कामं पूर्ण झालेली नाही आहेत. आपल्यासोबत आणखीन एक हे आहेत. दादा, काय वाटतंय जळगावच्या?
जळगाव शहर ज जिल्ह्यात अकरा आमदार आहे. जिल्ह्यात अकराचे अकरा महायुतीचे येतील आणि जळगावमध्ये सुद्धा बी जे पीचाच आमदार येईल. आणि प्र जो विकास झाला आहे तो या चार वर्षात एवढा विकास कुठंच झाला नाही, कधीच झाला नाही.
दोन वेगळी वेगळी मतं पडतायत. हे म्हणतायत की बाबा इतक्या वर्षात कधीही झाला नाही तेवढा विकास आता झालेला आहे.
अमृत योजनेचं पाणी रोज नको, ते दो, दो, दोन दिवसाआडच पाहिजे.
अमृत योजनेचं काम जरी सुरू असलं का अमृत योजनेचं काम जरी सुरू असलं तरी अजून चोवीस तास पाणी जी आवश्यकता आहे, चोवीस तास पाण्याची जी आवश्यकता आहे ते अजून पूर्तता झालेली नाही आहे.
लोक गटारमध्ये सोडतात आणि रस्ते हे सत्तर टक्के रस्ते पूर्ण झालेले आहेत.
पण जळगावात आज सुरुवात अमृत या योजनेच्या पाण्याला झालेली आहे.
आता तुमचं मत, माझं मत चांगलं.
याच्यातनंच आणखीन काही प्रतिक्रिया घ्या. दादा, काय वाटतंय पुढचा आमदार कोणाला निवडून द्याल तुम्ही जळगावचा?
भाजपचा.
भाजपचा
भाजप भाजप देशाला भाजपचीच गरज आहे.
का?
हे बाकीचे सगळे भ्रष्टाचारी आहेत, तर देश भाजपच्याच हातामध्ये सुरक्षित राहणार आहे. म्हणून भाजपलाच मतदान केलं पाहिजे आणि भाजपचीच गरज आहे.
निश्चित कुठेतरी जळगाव शहराचा विचार केला तर जळगाव लोकसभेचा जरी विचार केला तर इथे दोघंही खासदार आत्ताच झालेल्या निवडणुकीत दोघंही खासदार रक्षा खडसे लाखोच्या मतांनी इथे निवडून दिल्या, त्यानंतर स्मिता वाघ या जळगावच्या लोकसभेत अडीच लाखाच्या मताधिक्याने जळगावकरांनी निवडून दिलेल्या आहेत आणि यापुढे देखील भाजपाचाच आमदार निवडून येईल असं काही म्हणणं आहे. ताईंचं काय म्हणणं पडतं? ताई, तुम्ही जळगाव शहरात इतक्या वर्ष झाले वास्तव्य करतायत, काय वाटतं आता की जळगाव शहराचे पुढचा आमदार की कोणाकडे जायला पाहिजे?
या बाबतीत हे खूप छान सांगतील. मी काही <laughs> बोलू शकणार नाही.
तुम्हाला काय वाटतं? तरी तरी
काम करणारे निवडून यायला पाहिजे. मुख्य म्हणजे काम करतील तेच यायला पाहिजे. जे की उगाच येतात निवडून नाही काहीच करत नाही काम, त्याला काही अर्थ नाही. काम कर
तरी तुमचा कौल कोणाकडे असेल बुवा या पुढच्या निवडणुकीला तुम्ही कोणाला मतदान करणार?
जे मेन मुद्दे असतात, ज्यांना धरून शिक्षण आहे, गरिबी आहे, आपलं अं, काय म्हणतात बेरोजगारी आहे. मेन मुद्दा तर बेरोजगारी आहे. त्या अ, त्या याला धरून जर काय कोणी करत असेल तर अ, माझ्या मते तर काँग्रेस सध्या तरी चांगली आहे, जे की ते मुद्दे घेऊन पुढे येत आहेत. तर अ, त्यांना माझ्या मते चांगलं हे राहील.
निश्चित सुवर्णनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जळगाव शहरात ताईंनी जो विषय सांगितला की बेरोजगारी हा मुद्दा खरोखरी महत्त्वाचा आहे, कारण या शहरात इंडस्ट्रियल एरिया नाही, बा लोकांना रोजगार नाही आहे. अशातच काही लोक माझ्यासोबत आहेत. दादा, काय वाटतं तुम्हाला बेरोजगारीच्या बाबतीत जळगाव शहर खरंच मागे आहे?
आहेच, बेरोजगारी आहेत आणि सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत, राजकीय व्यक्ती कोण निवडून येतं, कोणत्या पक्षाला त्याचं हे मिळतं, त्याच्यापेक्षा इथले सामान्य माणसाचे प्रश्न फार महत्त्वाचे आहे. शहरातले लाईट, रस्ते, पाणी हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि त्यातल्या त्यात मी कुठल्या राजकीय पक्षाचा म्हणजे ब समर्थक नाही, पण हिंदुत्ववादी राजकारण सोडून संविधानवादी राजकारण जर होत असेल तर माझं समर्थन राहील.
निश्चित हिंदुत्ववादी राजकारण व्हायला नको असं काहींचं म्हणणं आहे. आपण खास करून जळगावचा मुद्दा जर विचार केला तर जळगावात हव्या तशा सुविधा झालेल्या आहेत, परंतु आजही बेरोजगारी, तरुणांना इथे रोजगार नाही, खूप साऱ्या इंडस्ट्रीज इथून पलायन करतायत, खास वास्तविकता इथल्या राजकारण्यांनी हवा तसा विकास या शहराचा इंडस्ट्रीयल देखील केलेला नाहीये. दादा, काय वाटतं, औद्योगिकच्या बाबतीत जळगाव शहर आता मागे पडत चाललेलं आहे. इथले जे तरुण आहेत नोकरी पाहण्यासाठी मुंबई, पुणे, बँगलोर इकडे शिफ्ट होतात, काय वाटतं?
मा पहिल्या पहिल्यापासूनच जळगावकडे दुर्लक्षच केलेलं आहे. कुठले उद्योगधंदे येत नाही आहे, ते बी बाहेर जात आहे. त्यामुळे सगळं कारभार बोगस आहे जळगावचा. अजून मी काही भागात गटारी नाही, ते रोज स्वच्छता होत नाही, रस्ते अपुरे आहेत, फार समस्या. लाईट कधी कधी जातातच, एक एक आठवडे बंद असतात. अशी जळगावची अवस्था आहे. चांगले लोक निवडून येत नाही, त्यामुळे सगळा घोळ होतो.
जळगावच्या इतिहासामध्ये जे मोठमोठे राजनीतिक लोक होऊन गेले, सुरेशदादा जैन असतील, त्याच्यानंतर एकनाथ खडसे असतील आणि त्याच्या आधीच्याही काळात आपण विचार केला तर अरुणभाई गुजराती असतील जे विधानसभेचे अध्यक्ष राहून चुकले. पण एवढी परिस्थिती सगळी राजकीय दृष्ट्या सुदृढ असताना सुद्धा या जळगाव शहरात एक त्रुटी राहिलेली आहे की औद्योगिक विकास या ठिकाणी झालेला नाही. जळगाव शहरामध्ये चांगले इंडस्ट्रीयल मोठे पार्क येऊ शकले नाही, त्यामुळे इथल्या तरुणांना आज देखील हाताला काम नाही आहे. अशातच आपण यांच्याशी चर्चा करूया. दादा, काय वाटतंय, इंडस्ट्रीयल या ठिकाणी डेव्हलपमेंट झाली नाही त्यामुळे रोजगार नाही आहे?
जी लोकल पॉलिटिकल बॉडी आहे ह्यांनी नवीन इंडस्ट्री येऊच नाही दिल्या. लोकांनी प्रयत्न केले फॅक्टऱ्या टाकायला येते, पण जैन लॉबीने नाही येऊ दिलं, त्यांना त्यांचंच चालू असतं, म्हणून जळगाव मागे पडलं, लोकांना कामं नाही मिळाली.
धुळ्याला खूप आहे, खूप मागे पडलं. तुम्ही पाहिलं नरडाणाला किती एम I D मोठी पण नरडाणा
जे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट झाली तर जळगाव डेव्हलप होईल.
युनिट आहेत खोबऱ्याच्या.
विमानतळही सुरू झालं आहे, म्हणजे सगळ्या सोयी आहे, पण इंडस्ट्रीजच नाही आहे.
निश्चित जळगाव शहराचं विमानतळ देखील सुरू झालं आहे, येथून रोज विमानाची उड्डाण सुरू झालेली आहेत. अशातच कुठेतरी एक नवीन उद्योग या ठिका या शहरात यावे, या शहरातल्या तरुणांना रोजगार मिळावा, अशाच काहीशा अपेक्षा आता जळगावातील काही नागरिकांनी आपल्याला बोलवून दाखवल्या. जळगाव शहरात गेल्या दोन टर्मपासून भाजपाचेच आमदार राजूमामा भोळे हे निवडून येत आहेत. कुठेतरी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देखील त्यांनी काही केलेली विकास कामं असतील त्याच विषयावर ते पुन्हा निवडून येतील असाही कौल या ठिकाणी या ठिकाणी दिलेला आहे. महाविकास आघाडीचा जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीकडे जळगाव शहरासाठी पक्का उमेदवार आज तरी दिसत नाही, हे देखील चित्र आपल्या समोर आहे. परंतु दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये विधानसभेत नेमकं कोणालाकडे जळगावकर कौल देतात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. बघत रहा Mumbai Tak.